नमस्कार, मी प्रिया गोडबोले. मंडळी, लहानपणापासून आपल्याला शाळेतून, घरातून एक जगत प्रार्थना शिकवण्यात येते. ती म्हणजे आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, आता म्हणजे ज्ञानेश्वरीच्या शेवटाला सगळी ज्ञानेश्वरी लिहून झाल्यावर की विश्वात्मका देवा, ज्याला आपण सुप्रीम पॉवर म्हणू शकतो, त्याने ज्ञानेश्वरांनी वाणीद्वारे केलेल्या योजलेल्या या यज्ञाला तोषावे म्हणजे संतुष्ट पावावे आणि तृप्त होऊन या प्रसादाचे दान द्यावे. तुम्हाला माहिती आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांचे गुरु आणि बंधू निवृत्तीनाथ महाराज यांच्या आज्ञेनुसार भगवद्गीतेतील 700 श्लोकांचे 9000 ओव्यांमध्ये निरूपण केले. विश्व हा ज्याचा आत्मा आहे त्या विश्वाकडे काय बरे मागितले असेल माऊलींनी? तर या विश्व प्रार्थनेचा सखोल अर्थ जाणून घेऊयात आपल्या येणाऱ्या कार्यक्रमात, म्हणजे 11 मेला मदर्स डेच्या दिवशी. व्यासंगी आणि प्रभावी वक्त्या, संस्कृतच्या गाढ्या अभ्यासक खुद्द धनश्रीताई लेले यांच्याकडून. मराठी विश्वाच्या वेबसाईटवर ह्या कार्यक्रमाची लिंक दिली असल्यामुळे तुम्ही तिकडे जाऊन रजिस्टर करू शकता. आणि हा कार्यक्रम होणार आहे फर्स्ट प्रेस्बिटेरियन चर्च, माटावन येथे. चला तर मग भेटूयात धनश्रीताई लेले यांच्या पसायदान या व्याख्यानमालेच्या कार्यक्रमाला. नमस्कार.